सावळ्याची जणू सावळी. दोन डिसेंबर भागामध्ये तिलोत्तमा आणि चंद्रकांतमध्ये सावलीवरून खूप वाद चालू असतो. ऐश्वर्या सावलीला फोन करते आणि मुद्दाम त्यांच्या रूम बाहेर उभी राहते. आता सावली पण दोघांचं बोलणं ऐकत असते. तिलोत्तमा म्हणते, जेवढं झालं तेवढं बास. तुम्हाला माहिती आहे घरामध्ये हे लग्न कुणालाच मान्य नाही आहे. तुमचा का हट्ट? चंद्रकांत म्हणतो, हट्ट? मला माहिती आहे सावलीकडून तुझ्या सुनेच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही आहे म्हणून ती सून नाही असं होत नाही. अगं आपण साधा मॅनेजर अपॉइंट केला ना तरी त्याच्या खुर्चीचा मान ठेवतो, त्याला पूर्ण मान देतो. इथे तर इथे सारंग आणि सावलीचं विधिवत लग्न झालंय. ती असंच म्हणते, ही काय तुलना आहे? आपण मॅनेजरला नोकरीवरून काढून टाकू शकतो, तसं नात्याचं नसतं. एकदा जुळली की जुळली, नात्याशी मोडता नाही येत. मी तुम्हाला सांगते, ती मुलगी ह्या घरामध्ये आली आणि इथं कम्फर्टेबल झाली ना, तिला आपलं हे ऐश्वर्य आवडायला लागलं. मोठाली घरं, मोठाल्या गाड्या, आपले पैसे, हे तिला सगळं स्वतःचंच वाटायला लागलं तर अहो ती हक्क सांगेल आपल्या पैशावर, प्रॉपर्टीवर. मग काय कराल? तुम्ही खूप भोळे आहात, तुम्हाला कळत नाही काही. मला माहिती आहे ना या पोरी कशा असतात. श्रीमंताच्या पोरांना जाळ्यात खेचतात आणि मग हक्क सांगतात. असं करतात हे माहीत नाही तुम्हाला. आता ऐश्वर्या स्पीकर ऑफ करते आणि म्हणते, ऐकलंस? ही तुझी लायकी. डॅडनी सांगितलंय तुला सोहम आणि बबलू घ्यायला येणार. नाही म्हणायचं आणि विषय संपवायचा. पुन्हा ह्या घरामध्ये कधीच यायचं नाही. Got it idiot. आणि फोन ठेवते. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा तू काही म्हणली तरी सावली घरी येणार आणि हे रिसेप्शन होणार. तिलोत्तमा म्हणते, बघूया, तुम्ही लावा ना तुमच्या परीने जोर, मी पण लावते, मग बघू काय होतं ते. चंद्रकांत म्हणतो, जोर लावा म्हणजे जोर ऑलरेडीच लागलाय, बोर्ड मेंबरला इन्व्हाइट केले आपण. तिलोत्तमा म्हणते, मग कॅन्सल करा. इकडे सावलीच्या डोळ्यात पाणी येतं, तेवढ्यात कानू येते आणि सावली स्वयंपाक करायला लागते. कानू म्हणते, साऊ तू का स्वयंपाक करते? अगं तू चार दिवसाची माहेरवाशीन, असं नाही करायचं. काय गं साऊ, तिकडे तुझ्याशी सगळे चांगले वागतात ना? वागतच असतील, का नाही वागणार? आता ती सावलीबरोबर बरंच काय बोलते. सावली म्हणते, अगं सगळेच आठवणी काढतात, आत्ताच फोन आला होता. ती मुद्दाम गुचकी लागायचं नाटक करते. कानू म्हणते, बाई गं खरं बोलतेस, तुला खरंच गुचकी लागली. खरंच साऊ लय बरं वाटतं. तिलोत्तमा, नील, चंद्रकांत आणि ऐश्वर्या बसलेले असतात. तेवढ्यात वकील दोन पत्रकारासह येतात. वकील म्हणतात, मॅडम यांचा आक्षेप आहे, यांची तक्रार आहे की तुम्ही रंगभेद करताय. तिलोत्तमा म्हणते, कसला रंगभेद? एक पत्रकार म्हणतो, मॅडम तुम्ही अशी जाहिरात केली, त्यामध्ये एक मुलगी दाखवली आणि तुमचं प्रोडक्ट वापरल्यामुळे ती गोरी झालेली. तिलोत्तमा म्हणते, मग त्यात काय, आमच्या प्रोडक्टनी गोरेच होतात. ते म्हणतात, मॅडम रंगभेद करणं गुन्हा आहे हे तुम्हाला माहीत नाही का?
तिलोत्तमा म्हणते, मला त्याने फरक पडत नाही. चंद्रकांत हळूच म्हणतो, तिलोत्तमा जरा विचार करून बोल, ह्यामुळे आपल्या कंपनीचा तोटा होऊ शकतो. तिलोत्तमा हळूच म्हणते, असं काही होणार नाही, आपण वर्षानुवर्ष हेच करत आलो आणि यापुढे पण हेच करणार. ती त्यांना म्हणते, आता डायरेक्ट कोर्टात भेटा. पण तेवढ्यात नील उठतो आणि म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज झाला, आम्ही कधी रंगभेद करत नाही. तो मोबाईलमध्ये फोटो दाखवत म्हणतो, हे बघा आमची लहानी वहिनी, आम्ही जर रंगभेद करत असतो तर हिला घरातच आणली नसती. यावरून तुम्हाला वाटतं का आम्ही रंगभेद करतो? आता सगळेजण एकमेकाकडे बघायला लागतात, पण तिलोत्तमाला नीलचा खूप राग येतो. नील म्हणतो, आम्ही दोघांचं रिसेप्शन पण ठेवलं. तिलोत्तमा म्हणते, नील. वकील तिच्याजवळ जातात आणि हळूच म्हणतात, मॅडम मी तुमचा वकील आहे म्हणून सांगतो, ते जे बोलतात ना तेच योग्य आहे. पत्रकार म्हणतात, ठीक आहे, पण आम्ही रिसेप्शनला नक्की येणार. नील म्हणतो, हो हो नक्की या. ते आता निघून जातात. तिलोत्तमा म्हणते, नील हे काय बोललास, हे बोलायची गरज काय होती? वकील म्हणतात, मॅडम नील सरांनी सगळं सावरून नेलं, नाहीतर कोर्टामध्ये गेले असताना तुमच्या कंपनीला खूप मोठा तोटा झाला असता, तुमची समाजामध्ये नाचक्की झाली असती. तो आता समजावून सांगतो आणि निघून जातो. पण चंद्रकांत स्माईल करून म्हणतो, नील सगळ्यांना कळव की रिसेप्शनच्या पार्टीला या. आता तिलोत्तमाची खूप तडफड होते. ऐश्वर्या म्हणते, नीलने जे केलं ते ठीक आहे, पण पुढे काय? मॉम तुम्हाला नाही वाटत का संकट एकामागून एक येत आहेत? तिलोत्तमा म्हणते, ती मुलगी आली ना तिच्यामुळे. चंद्रकांत म्हणतो, तुम्ही असं का नाही म्हणत ती घरात आल्यामुळे संकट टळलं? बघितलं ना, तिचा फोटो दाखवला आणि सगळं सॉल्व्ह झालं. ती इथे नसताना हा तिचा चांगला पायगुणच समजायचा. एकनाथ विठ्ठलासमोर रडत असतो. कानू म्हणते, साऊ हे रडतायत. साऊ जाते म्हणते, बाबा तुम्ही का रडताय? ते म्हणतात, साऊ मी त्यावेळेस काहीच विचार नाही केला, लग्न मोडलं आणि मी घाबरलो आणि त्याच्या नादात तुला एवढ्या मोठ्या घरात ढकललं. एका अर्थाने मी तुला संकटातच टाकलं. बाळा मला कळतीये माझी किती मोठी चूक झाली. साऊ म्हणते, बाबा असं का म्हणताय, मी सुखी त्या घरामध्ये, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं ठीक करेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.